भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा या संकल्पनेचा प्रसार व प्रचार करण्यासाठी शिरपूर तहसील कार्यालयातर्फे तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता तहसील कार्यालय शिरपूर येथून सुरुवात होणार असून यात तहसील कार्यालय शिरपूर, वरवाडे नगर परिषद तसेच पोलीस प्रशासन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. ही रॅली तहसील कार्यालयातून नगर परिषद, कुंभारटेक, जामा मशीद, पाचकंदील, गुजराती कॉम्प्लेक्स, मांडळ रोड, करवन नाका, पित्रेश्वर स्टॉप मार्गे नगर परिषद येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. शिरपूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. आपल्या मोटरसायकलवर तिरंगा ध्वज लावून भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांच्या निनादात देशभक्तीच्या उत्साहाच्या वातावरणात ही रॅली संपन्न झाली. Majha Khandesh News bureau, Shirpur.